भारतीय जनता पार्टीचा खर तर आपल्या सर्वांचा उत्साह बघितल्यानंतर लक्षात येत आहे की हंड्रेड पर्सेंटेज विलासरावांच्या आठवणी या शहरातून नक्कीच भुसल्या जातील यात काही शंका नाही तुम्ही काल लातूर मध्ये जे वक्तव्य केलं विलासराव देशमुख यांच्याविषयी त्यावर अजूनही ठाम आहात का आणि त्यावरती कडाडून या ठिकाणी विरोध केला आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे मी लातूर मध्ये जे म्हटलं आपण लातूर मध्ये पाहिलं असेल की त्या ठिकाणी प्रत्येक महानगरपालिकेच्या निवडणुका या निवडणुका या कशासाठी असतात तर त्या निवडणुका ह्या तिथल्या असणाऱ्या नागरी सुविधा हा कोणती पार्टी हे ने या साथी लातूर ने हे ही अतिशय गतिमान पद्धतीने करून देईल यासाठी असणाऱ्या त्या निवडणुका असतात त्यामुळे लातूरमध्ये सुद्धा गतिमान पद्धतीने सर्व नागरिक सुविधा व्हायला हव्यात हे अत्यंत महत्वाचं आहे मी विलासरावांचा जरा सुद्धा कोणत्याही गोष्टीमध्ये त्यांच्यावरती टीका टिप्पणी काही केली नाही परंतु त्या ठिकाणी ज्या वेळेला मी पाहिलं तिथला असणारा काँग्रेसचा अजंडा काय तर विलासरावांच्या असणाऱ्या पूर्णच्या पूर्ण, पूर्ण विलासरावांना विलासराव फार मोठे नेते होते मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलंय परंतु त्यांनी त्यांच्याच बाबतीमध्ये त्यांनाच घेऊन आपण मतदान करावं विलासरावांना घेऊन मतदान करावं विलासराव यांनाच फोकस करून काँग्रेस तिथे मतदान मागताय त्यामुळे त्या ठिकाणी त्या आता नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात झालेलं काम महायुतीच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी केलेलं काम या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी विकासात्मक ज्या दृष्टिकोनातून आहेत त्या संदर्भात मी तसं म्हटलं परंतु तरी सुद्धा त्यांचे त्यांचे चिरंजीव माझे अत्यंत चांगले मित्र आहेत त्यांच्या जर त्यामधल्या भावना दुखावल्या असतील तर मी नक्कीच त्यांची दिलगिरी व्यक्त करतो लोकांच्या मी एकच गोष्ट पुन्हा मी तेच सांगेन तुम्ही ते पूर्ण म्हटल्यानंतर पॉलिटिकली या सगळ्या गोष्टीकडे पाहू नका माझी पुन्हा तेच विनंती आहे त्यांच्या चिरंजीवांना तेच सांगण्याचा मी प्रयत्न करेन जर त्यांच्या भावना दुखावल्या असतील तर मी त्यांची दिलगिरी व्यक्तकरांचा दिलगिरी व्यक्त करता पुढचा प्रश्न करता की चिरंजीवांची चिरंजीवांनी त्या संदर्भामध्ये जेव्हा म्हटलं त्यावेळेला मी हेच म्हटलं की विकासाचं राजकारण हे त्या ठिकाणी व्हायला हवं नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये लातूरकरांनी त्या ठिकाणी डेव्हलपमेंटला प्राधान्य दिलं पाहिजे हे फार महत्वाचं आहे